Hi friends, welcome back to Trendy Fashionista. जर तुम्ही नवीन सोन्याचे कानातले घेण्याचा विचार करत असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या सोन्याच्या कानातल्यांचे चार प्रकार घेऊन आले आहे, जे कानातले सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत. चला तर मग त्या कानातल्यांचे प्रकार पाहूया. पहिला कानातल्याचा प्रकार म्हणजे ठुशी कानातले. महाराष्ट्रीयन लुकची खरी शान म्हणजे ठुशी कानातले. सिंपल साडी असो, सिल्क साडी असो किंवा काठपदर पैठणी साडी असो, प्रत्येक लुकला असे ठुशी कानातले रॉयल टच देतात. सध्या तरुणींमध्ये देखील या कानातल्यांची प्रचंड क्रेज पाहायला मिळते. यामधील अशा नवनवीन डिझाईन सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. या इयरिंग्स लाईट वेट असून डिझायनर लुकमध्ये खूप सुंदर वाटतात. नंबर दोन, minimal stud earrings. Office असो, कॉलेज असो वा डेलीवेअरसाठी या इयरिंग्स अगदी परफेक्ट आहेत. सध्या महिला हेवी इयरिंग्स घालण्यापेक्षा अशा नाजूक डिझाईनच्या इयरिंग्स घालणे जास्त पसंत करतात. असे मिनिमल स्टड कानातले सिंपल, स्टायलिश आणि ट्रेंडी लुक देतात. असे मिनिमल स्टड कानातले घातल्यानंतर सिंपल, स्टायलिश आणि एलिगेंट लुक मिळतो. नंबर तीन, चांदबाली इयरिंग्स. थोडे ट्रेडिशनल आणि थोडी मॉडर्न डिझाईनच्या या इयरिंग्स आहेत. लग्न समारंभ, कार्यक्रम किंवा कोणत्याही खास प्रसंगी ग्रेसफुल आणि ग्लोईंग लुक हवा असेल तर तुम्ही अशा प्रकारचे इयरिंग्स नक्कीच ट्राय करायला हवेत. या अशा इयरिंग्स घालून फोटो काढल्यानंतर फोटोमध्ये या इयरिंग्स खूप सुंदर दिसतात. सोन्यामध्येही तुम्ही अशा नाजूक इयरिंग्स बनवून घेऊ शकता, पण इमिटेशनमध्ये यामध्ये खूप सुंदर सुंदर डिझाईन्स पाहायला मिळतात. साडीसोबत ड्रेसवरही असे चांदबाली इयरिंग्स खूप सुंदर दिसतात. नंबर चार, drop design earrings. Long, slim आणि खूपच स्टायलिश अशा पॅटर्नच्या या इयरिंग्स घातल्यानंतर मॉडर्न आणि ट्रेंडी लुक मिळतो. इंडो वेस्टर्न आउटफिटवर तर अशा इयरिंग्सशिवाय पर्याय नाही. ड्रॉपलेट इयरिंग्समध्ये खूप सुंदर सुंदर डिझाईन्स पाहायला मिळतात. यामध्ये पारंपरिक डिझाईन्सही आहेत आणि मॉडर्न डिझाईन्सही आहेत.